श्री स्वामी समर्थ. महादेवांच्या पूजेचा खास दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस. यंदा महाशिवरात्री ही पंधरा फेब्रुवारीला रविवारी आलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर हे शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले, म्हणूनच या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. माता पार्वती आणि भगवान शिवांची कृपा प्राप्त करण्यासाठी या दिवशी व्रत आणि उपवास सुद्धा केला जातो. प्रदोष काळात भगवान शंकर हे शिवलिंगामध्ये विराजमान असतात, म्हणून प्रदोष काळी म्हणजे सायंकाळच्या वेळेला पूजा करणे शुभ असते. त्यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीचे जागरण आणि रात्री चार प्रहरांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व आहे. शिवांचे रात्रीचे पूजन करणे हे अत्यंत खास असते, म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी शिवांची रात्री चार प्रहरांमध्ये पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्री ही गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र मानलेली आहे. याच दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये महादेव हे सूक्ष्म रूपात अवतरलेले असतात. पृथ्वीवर शिवतत्व हे जास्त प्रमाणामध्ये या दिवशी कार्यरत असते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण मनोभावे शिवांची पूजा केली तर आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. तसेच या दिवशी शिवलिंगावरती आपण काही वस्तूसुद्धा अर्पण करू शकतो. कोणकोणत्या वस्तू आपण अर्पण करू शकतो? तर आपण शिवलिंगाची दिवसभर तर पूजा करू शकतोच, त्यासोबतच रात्रीसुद्धा चार प्रहरांमध्ये आपल्याला ही पूजा करायची असते. चार प्रहरी पूजेला विशेष असे महत्त्व आहे आणि त्यापैकी पहिला प्रहर हा पंधरा फेब्रुवारीला संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते नऊ वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हा जो कालावधी आहे तर या कालावधीमध्ये आपल्याला दूध जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे, म्हणजे दुधाचा अभिषेक करायचा आहे. दुसरा प्रहर जो आहे तर तो पंधरा फेब्रुवारीला रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेला आपल्याला दही हे शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे, म्हणजे दह्याचा अभिषेक करायचा आहे. तिसरा प्रहर हा रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यामध्ये आपल्याला तुपाचा अभिषेक करायचा आहे. आणि चौथा प्रहर सोळा फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असणार आहे. यामध्ये आपल्याला मध जो आहे तर तो शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. हे झाले चार प्रहर, परंतु यासोबतच आपल्याला दिवसभर म्हणजे पंधरा फेब्रुवारीचा जो दिवस आहे तर या दिवसभरामध्ये सुद्धा शिवपिंडीवरती काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर या वस्तू आपण मंदिरामध्ये जाऊन किंवा घरी सुद्धा अर्पण करू शकतो. कोणकोणत्या वस्तू आपण अर्पण करू शकतो, त्या अर्पण केल्याने आपल्याला काय फळ मिळणार आहे तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर सकाळी शिवलिंगाचे दर्शन केले तर आपल्या पापांचा नाश होतो. दुपारी जर आपण शिवलिंगाचे म्हणजे शिवांचे दर्शन केले तर सात जन्माचे पाप नष्ट होते. आणि संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला जर आपण शिवांचे दर्शन घेतले तर यामुळे आपल्याला अगणित पुण्य प्राप्त होते, आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. आपण शिवपिंडीवरती कोणतीही वस्तू जेव्हा अर्पण करतो तर त्यावेळेला ती कोरडी अर्पण करायची नाही, तर ती ओली करून अर्पण करायची आहे. आणि आपण जेव्हा ह्या वस्तू अर्पण करत असतो तर त्या अगोदर आपल्याला पाणी हे आवर्जून शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे.
त्यासोबतच आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि यानंतरच आपण आपल्या समस्येनुसार वस्तूसुद्धा अर्पण करायची आहे. जलाभिषेक जेव्हा आपण शिवपिंडीवरती करतो त्यावेळेला महादेव आपल्या भक्तांवरती विशेष कृपा करतात आणि जेव्हा आपण जलाभिषेक करतो तर त्यावेळेला आपण तांब्याच्या तांब्याने तो करायचा आहे किंवा अगदी आपण स्टीलच्या तांब्याने जरी केला तरीसुद्धा चालेल. फक्त आपण जेव्हा हा जलाभिषेक करतो त्यावेळेला उत्तर दिशेला तोंड करून आपल्याला तो करायचा आहे, पूर्व दिशेला तोंड करून करू नये. त्यानंतर आपण काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा या दिवशी शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. आपल्या घरामध्ये जर आर्थिक समस्या असतील, धनासंबंधी अडचणी असतील, घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा टिकत नसेल तर आपल्याला या दिवशी काळे तीळ हे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात. तसेच आपली जर काही कामे अडकलेली असतील, बरेच प्रयत्न करून आपल्याला यश मिळत नसेल तर आपल्याला कच्चे तांदूळ म्हणजे जे अक्षता म्हणून आपण वापरतो तर हे पांढरे जे तांदूळ आहेत तर हे आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. आपण एकशे आठ तांदूळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे म्हणत आपल्याला हे एकशे आठ तांदूळ शिवपिंडीवरती या दिवशी अर्पण करायचे आहेत. यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात. फक्त तांदूळ हे अखंड घ्यायचे आहेत, तांदूळाला हळदी कुंकू लागलेलं नसावं तर पांढरेच तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. या दिवशी जर आपण गंगाजलाचा शिवलिंगावरती अभिषेक केला तर मोक्षाची प्राप्ती होते आणि संपत्तीचा अभाव दूर होतो. तसेच अनेक दिवसापासून जर आपल्या काही समस्या आहेत ज्या काही केल्या नष्ट होत नसतील तर आपण या दिवशी जव जे आहेत तर ते सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण पंचामृताचा अभिषेक सुद्धा शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. यामुळे आपल्याला इच्छित असे फळ प्राप्त होत असते, आजारपण नष्ट होत असते आणि उत्तम आरोग्याची आपल्याला प्राप्ती होत असते. त्यामुळे आपण पंचामृत जे आहे तर ते सुद्धा आपण शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. पंचामृत म्हणजेच काय तर दही, दूध, मध, तूप, साखर तर हे सर्व एकत्र करून आपण हे पंचामृत बनवत असतो. तर असे पंचामृत सुद्धा आपण शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे दुधाचा अभिषेक करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानलेले आहे. त्यामुळे अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रथम प्रहर जेव्हा आहे तर त्यावेळेला आपल्याला दूध जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. दह्याचा अभिषेक आपण जर केला तर आपल्या आयुष्यामध्ये परिपक्वता येते. त्यामुळे दुसऱ्या प्रहरामध्ये आपल्याला दह्याचा अभिषेक करायचा आहे. तिसऱ्या आणि चौथ्या प्रहरामध्ये आपल्याला तूप आणि मधाचा अभिषेक करायचा आहे. यासोबतच आपण या दिवशी उसाचा रस हा सुद्धा शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. यामुळे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळते आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. या दिवशी जर आपल्याला सुखशांती हवी असेल तर आवर्जून शिवलिंगावरती केशर अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे घरातील गरिबी नष्ट व्हावी, दारिद्र्य संपावे, घरामध्ये सुखसमृद्धी, धनधान्यामध्ये वाढ व्हावी यासाठी आपल्याला साखर जी आहे तर ती शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे.
तसेच या दिवशी आपण जर एक बेलपत्र तरी अर्पण केले तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. काहीही करणे जमले नाही तरी आपल्याला या दिवशी शिवपिंडीवरती एक तरी बेलपत्र अर्पण करायचं आहे. शक्य झालं तर एकशे आठ बेलाची पाने आपण अर्पण करू शकतो, परंतु एवढी पाने जर आपल्याला मिळाली नाहीत तर आपण एक बेलपत्र का होईना परंतु अर्पण करायचं आहे. आणि बेलपत्र अर्पण करताना ते पालथं अर्पण केलं जातं. देठ जो आहे तर तो आपल्याकडे येईल आणि पानाचं टोक हे शिवलिंगाकडे येईल, अशा प्रकारे आपल्याला ते अर्पण करायचं आहे. ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत आहेत तर त्यांनी या दिवशी शिवपिंडीवरती रुद्राक्ष अर्पण करावा. यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या कमी होतात. ज्यांना योग्य पुत्रप्राप्ती हवी आहे तर अशा व्यक्तींनी या दिवशी गहू जे आहेत तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. गहू हे व्यवस्थित असावेत, अखंड असावेत, किडलेले तुटके फुटके नसावेत याची काळजी घ्यायची आहे. तसेच शमीच्या झाडाची पाने जर आपण या दिवशी शिवपिंडीवरती अर्पण केली तर सर्व प्रकारच्या दुःखापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. आपल्या जीवनातील आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी या दिवशी आपल्याला धोत्र्याचं फळ आणायचं आहे, ते स्वच्छ धुवायचं आहे आणि त्या फळाला चंदन लावायचं आहे आणि आपल्या घरातील पैशासंबंधीच्या अडचणी नष्ट व्हाव्यात अशी शिवांना प्रार्थना करून हे जे फळ आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. यासोबतच धोत्र्याचं पान किंवा धोत्र्याचं फूलसुद्धा आपण अर्पण करू शकतो. धोत्रा हा सुद्धा शिवांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी धोत्र्याचं फळ आपल्याला आवर्जून शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट होत असतात.
विवाह लवकर होण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी चमेलीचं फूल शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि एकशे आठ वेळेला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे.